म्हणजे तीनशे पासष्ट दिवस अं, बहिरीदेव पाण्यामध्ये जातो. नमस्कार मंडळी, मी panvelkar या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे तो म्हणजे बहिरी देवाचा विसर्जन सोहळा. तर हाच विसर्जन सोहळा बघायला आलेलो आहोत आपण, तो म्हणजे दिवाळे कोली वाड्यामध्ये. तर चला मंडळी, बहिरीदेवाचा विसर्जन सोहळा कशा प्रकारे पार पडतो ना, हे आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सर्वांना बघायला भेटणार आहे. तर चला जाऊया आपल्या लोकेशनवर आणि करूया व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, बहिरीदेवाचं दर्शन घेतो आपण. तर आता आहे ना थोड्याच वेळात बहिरीदेवाची पालखी निघणार आहे. तर मंडळी, बहिरीदेव आता विसर्जनासाठी निघालेले आहे. जल्लोष बघताय तुम्ही. तर मंडळी, आता देवाला आहे ना पालखीमध्ये ठेवण्यात येत आहे आणि त्याच्यानंतर वाजत गाजत देव हा विसर्जनासाठी निघणार आहे. तर चला आता बघूया पुढे काय ते.
तरी पावलात पावलात फटाके फुटतात इथे. एक नंबर आतिषबाजी ती म्हणजे फटाक्यांची. विचारच सोडून द्या, कुठून कसा रॉकेट, कुठून कसा फटाके निघाल ना काहीच सांगू शकत नाही. हा बघा समोरच नजारा आहे तुमच्या. हा बघा डेमो बघताय तुम्ही, हे बघा डेमो फक्त बघताय डेमो. आणि म्हणूनच या गावाला diwale gaon असं नाव पडलेलं आहे.
तर मंडळी, बहिरीदेवाची पालखी आता आई गावदेवी मंदिरापाशी आलेली आहे.
बहिरीदेव वस्ताद की
हर हर सदानंदाचा एलकर एलकर बैनाथ वसत के माधवेर वसत के कलांच्या बहिणे के आत्म्या गोल्ल्या के एकाल बाबा के वैद्यवाचा दर्याचा राजा, दर्याचा राजा, गावदेवी माते के.
ए बोरीचा धारे.
काय झाले बघा, हे बघा, ए Diwali Diwali Diwali, ए Diwali.
हे बघा एकापासून एक एक नंबर.
ले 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 ले.
बहिरीदेव वस्ताद की.
Ekvira aai माते की.
किती वर्षापासून येतो विसर्जनाला किंवा आगमनाला? सहा वर्ष लगातार. मग काय असा अनुभव?
आणि जल्लोष कसा वाटतोय Diwali कोलीवाड्याचा?
ओके.
ओके, तुम्ही पण एन्जॉय करता ना?
आम्ही खाटून पिटून आम्ही मजा करतो, तुमच्या बापाचं जातंय काय? आम्ही खाटून पिटून आम्ही मजा करतो, तुमच्या बापाचं जातंय काय? आम्ही मोरेचे राजा हाव, आम्ही दर्याचे राजा हाव, आम्ही दर्याचे राजा हाव, दर्या दिला के राजा भैया उस्ताद के.
panvelkar panvelkar एक नंबर ब्लॉग हा तुमचा आवडतो आपण तुम्हाला फॉलो केलेला आहे मी.
Thank you.
एक नंबर.
मंडळी, आपला सबस्क्रायबर भेटले. दादा, तुझं नाव काय?
माझा भारत घरात, मी राहणारा घारापुरीचा.
ओके.
कधी या आमच्या गावामध्ये ब्लॉग बनवायला, आपण तुझ्या सोबत असणार. मस्त ब्लॉग बनवतात आणि सर्वांनी तुझं नाव विघ्नेश panvelkar ब्लॉग आहे त्याचे, याला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट करा.
विघ्नेश.
एक नंबर हा. हा माझा काका गणेश घरत.
ओके. बरोबर. बहिरी वाजता बहिरी देव असतात की जय. तर तुझं नाव काय मित्रा? भावेश देवकर. भावेश देवकर आहे आणि आपला सबस्क्रायबर आहे आणि आपला व्हिडिओ आहे ना पूर्ण बघतोय. तर चला आता बघूया पुढे विसर्जन बहिरी कसं होतं ते.
तर मंडळी, महादूर बंधू पुढे गेलेला आहे, कारण कुठल्याही वेळे ना महादूर बंधूच पुढे असतो आणि त्याच्यानंतर बहिरीदेव असतो.
द्यायला. तर मंडळी फटाक्यांची आतिषबाजी म्हणजे एकदम भन्नाट इथे होते. म्हणजे एक प्रकारे आहे ना दिवाळे गावात Diwali च्या सणाला म्हणजे बहिरी देवाचे हा जो सण आहे ना या सणाला फटाक्यांचा पाऊसच एक प्रकारे इथे होत असतो. कारण काही इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायला नाही भेटली, कारण फटाके एवढे फुटत होते ना बेहिसाब. तर तर मंडळी आपण आता आहोत तो म्हणजे दिवाळे गावच्या जेटीवर. तर आता आपण आहे ना बहिरी देवाच्या विसर्जनासाठी निघतोय. तर चला फटाफट जाऊया तो म्हणजे होडीमध्ये आणि जाऊया तो म्हणजे समुद्राच्या मधोमध. तर आता आहे ना समुद्राच्या मधोमध म्हणजे ती तिथी ठरवलेली आहे त्या तिथीवर आणि त्या टायमावर बहिरी देवाचं टाइम टू टाइम विसर्जन होतं मंडळी. तर चला आता पुढे बघूया की एक्झॅक्ट काय आहे ते. तर चला जाऊया विसर्जनासाठी.
मंडळी बहिरीदेवाच्या विसर्जनाचा सुद्धा इथे टायमिंग आहे आणि आगमन सुद्धा टायमिंगवरच होतंय, कारण ती वेल आहे, त्या वेलेवर जर विसर्जन जर झाला नाही तर मग तो दिवस पूर्ण वाया जातो. त्याच्यामुळे आहे ना सर्वात आधी बहिरी देवाला कपड्यामध्ये गुंडलला जाईल, त्याच्यानंतर देवाची आरती होईल, आर आणि जे काय मान वगैरे असेल ते सुद्धा इथे होऊन जाते आणि त्याच्यानंतर एकदम विधीनुसार बहिरीदेवाचं विसर्जन केलं जाणार आहे. तर चला आता पुढे बघूया काय होणार आहे ते. तर इथे बघता या बोटीमध्ये ना बहिरीदेव आहे आणि माधुवीर बंधू पुढे आहे. तर चला आता थोड्याच वेळात आहे ना तुम्हाला मजा बघायला भेटणार आहे ती म्हणजे विसर्जनाची.
तर मंडळी ह्या सर्व बोटी आहेत ना आता ऑरेंज सिग्नलचा वाट बघतायत. म्हणजे ऑरेंज सिग्नल म्हणजे ऑरेंज जो स्मोक असतो ना तो स्मोक सोडला जाईल आणि त्याच्यानंतर ह्या सर्व बोटी आहेत ना त्या बोटीजवळ जातील, म्हणजे बहिरीदेवाच्या बोटीजवळ. येलो, हे बघा येलो सिग्नल दिलेला आहे, चला बघूया.
ते क्लाउड बघताय, हे बघा, या जी छोटी होडी आहे ना ती पारंपरिक म्हणजे जुनी होडी आहे. आणि या
माझं नाव राम कोळी आहे. होडीचं नाव लक्ष्मी मल्हार आहे.
ओके.
जवळजवळ नऊ वर्ष आले मी आगमन आणि विसर्जन सोहळ्यासाठी गावातून परि- मित्रांना, घरातल्यांना घेऊन येतो. आनंदाने आमच्या गावातल्या होड्या येतात. हा सोहळा एवढा अप्रतिम होत चाललाय वर्षानुवर्ष, जबरदस्त बोलावं लागेल.
ओके. आणि आपल्या या परंपरेला किती वर्ष झाली तरी?
परंपरेला जवळजवळ पास पासष्ट वर्ष झाली, पासष्ट वर्ष प्लस झाली. म्हणजे माझ्या माहित माझ्या वयानुसार मला पासष्ट वर्षाचं हे अं, म्हणजे कल्प कल्पना आहे. आणि हा पूर्णपणे देवा पूर्णपणे पाण्यामध्ये असतो जो- पूर्ण वर्षभर Diwali च्या न- न- नरक चतुर्थीला
ओके. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस अं, बहिरीदेव पाण्यामध्ये असतो.
पाण्याची मूर्ती, तीन मूर्ती असतात. मेन बहिर्देवाची देवी आणि त्याच्या दोन बहिणी असतात.
ओके.
त्या तीन मूर्त्या पूर्णपणे देवाच्या पाण्यामध्ये असतात. आणि Diwali चं फक्त न- नरक चतुर्थीच्या तीन दिवस ही मूर्ती बाहेर काढली जाते.
अच्छा.
आणि हा सोहळा एवढा आगमन सोहळा आणि पालखी सोहळा आणि मेन विसर्जन सोहळा, हे तिन्ही सोहळा हे पूर्णपणे मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
ओके.
पुन्हा रायगडमध्ये हा एकमेव असा सोहळा आहे. अं, एक बघण्यासारखा आणि एक अं, वि- अनुभव घेण्या घेण्यासारखा अं, सोहळा आहे.
ओके.
प्रत्येकाने व्हिडिओ ब्लॉगरने हा सोहळा अटेंड करावा आणि व्हिजिट द्यावी.
दादा, इथे बघा प्रत्येक जण जल्लोष करतोय. तर आपण जातोय थोडासा पुढे जातोय आपण. हे बघा, हे मधोमध आहे ना देवाची होडी आणि साईडला पब्लिक आहे. हे बघा, तर आता आपण अं, फेरा मारून जातोय, बघूया पुढे काय होतंय ते.
तर मधोमध बघताय, हे बघा देवाची होडी बघताय तुम्ही. जोरात जो काय वा- हा बघा उत्साह बघताय, जल्लोष बघताय, एक नंबर, एक कडक. ज्या क्षणाची वाट बघत होतो ना तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे. बघा जल्लोष बघताय, उत्साह बघताय, कारण एका वर्षानंतर हा bahiridev diwale गावात येत असतो मंडळी. आता तीन दिवस फक्त, म्हणजे दीड दिवसासाठी जसं गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी येतो ना, तसाच दिवाळे कोळीवाड्याचा दिवा, कोळीवाड्याचा जो bahiridev आहे ना तो दिवाळे गावात दीड दिवसासाठी पाहुणा येत असतो आणि त्याच्यानंतर वापस पाण्यात येत असतो.
तर मंडळी आता इथे ना देवाची आरती झालेली आहे. तर आता नियोजन चालले की देवाला कुठे ठेवायचं आणि कसं ठेवायचं ते. तर चला आता पुढे बघूया. तर मंडळी ज्या क्षणाची वाट बघत होतो ना तो क्षण आता आलेला आहे. तर आता देवाचं विसर्जन होत आहे, पाहू शकता. तर हे बघा, हा दृश्य तुम्हाला एका वर्षानंतर आता वापस बघायला भेटणार आहे.
जय.
दादा, आपलं नाव सांगा.
शैलेश चंद्रकांत भोईर, नवी मुंबईची मानाच्या पालखीचे संस्थापक अध्यक्ष.
ओके, मग आता ह्या दोन हजार सव्वीसचं कसं काय प्लॅनिंग असणार आहे आपल्या पालखीचं?
यावर्षी नवी मुंबईची मानाची पालखी चार जानेवारी रविवारी जुईनगरमधून प्रस्थान होणार असून सहा तारखेला आईच्या कारलाकडे पोहोचणार आहे.
ओके
तसेच आईच्या कारलाकडे पोहोचल्यानंतर जल्लोष आईच्या पालखीचा हा मोठा कार्यक्रम आईच्या कारलाकडे आपण साजरा करणार आहोत व त्या कार्यक्रमामध्ये ह्या वर्षी एक साधारणतः शंभरच्या वर कलाकार असणार आहेत आणि सर्व कलाकारांचा मान सन्मान करणारे आपली नवी मुंबईची मानाची पालखी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या पालखीची ख्याती आहे.
ओके
दरवर्षीप्रमाणे पदयात्री वाढत असतात. मागील वर्षी पंधराशे पदयात्री आपल्या पालखी सोहळ्यामध्ये पायी आले असून यावर्षी जो पदयात्रेचा आकडा आहे तो वाढण्याची शक्यता आहे. आता आम्ही दोन दिवसानंतर भाऊबीज झाल्यानंतर जे प्रवेश नोंदणी प्रक्रिया आहे ती आम्ही चालू करणार आहोत.
ओके
तसेच ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर आपण जी टी शर्ट विक्री करतो दरवर्षी, यावर्षी सुद्धा आपण एकविरा भक्तांना, ज्या भाविकांना पालखी सोहळ्यामध्ये पायी किंवा कारल्याला यायला भेटत नाही, त्यांच्यासाठी आपण टी शर्ट विक्री करत असतो.
हं.
लवकरच टी शर्ट विक्री होईल व ते झाल्यानंतर म्हणजे पालखीची बाकी तयारी बाकी असते ती आपण करतच असतो. पण यावर्षी नवनवीन इव्हेंट, तर ब्रास बँड पथकाचं तुम्हाला तर माहितीच असेल, दरवर्षी आपल्या पालखीला पाचशेहून अधिक ब्रास बँड वादक जे आहेत ते सेवा देण्यासाठी येत असतात. आणि सांगण्याचं वैशिष्ट्य आपल्या पालखीचं असेल की कार्लागडी जन्मताईच्या पालखीच्या या कार्यक्रमाला शंभरहून अधिक कलाकार येत असले तरी एकही कलाकार आपल्याकडून मानधन न घेता फक्त एकवीरा आईच्या सेवेसाठी तिथे उपस्थित असतात. आज आपण diwale गावात भेटलेलो आहोत. आजही आम्ही भैरी देवाला आपण इन्व्हिटेशन दिलेलं आहे, देवाला अवतार दिलेला आहे की देवा तुम्ही
इन्व्हिटेशन पत्रिका ठेवण्यासाठी
मान दिलेलं आहे,
आपल्या पालखीला यावं, कारण किती झालं तरी एकवीरा आईचा धाकटा बंधू
यावं.
भाऊ आहे.
आहे, त्यांच्या बंधूच्या भेटीसाठी आपण इथं आलेलो आहोत.
बरोबर बरोबर.
तरी जे Ekvira aai भक्त या युट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असतील त्यांना सर्वांना विनंती असेल की चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी म्हणजे रविवारी आपला पालखी सोहळा प्रस्थान करणार असून सर्व एकविरा भक्तांनी या पालखी सोहळ्यामध्ये येऊन एकविरा आईचं दर्शन घेऊन एकविरा आईच्या पालखी सोहळ्याला शोभा कशी वाढवता येईल याच्यासाठी सर्वांनी यावे ही नम्र विनंती. जय एकविरा.
ओके, जय एकविरा दादा, thank you.
बस.
तर मंडळी, बहिरी देवाच्या विसर्जन सोहळा ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi panvelkar या यूट्यूब चॅनलला. तर मंडळी, भले तुम्ही कमेंट नाही कराल पण एक लाईक तरी होऊ द्या. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.